चलो पार्टी करणे.
Surya mannu या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
म्हणून या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तर आम्ही ब्लॉग चॅनेल म्हणजे आमचं यूट्यूब चॅनेल ब्लॉग चॅनेलचं आहे, मराठी ब्लॉगर्स म्हणून. तर तुम्ही सर्वांनी आम्हाला भरभरून प्रेम देऊन यूट्यूब चॅनेलला आमच्या सपोर्ट करावा ही विनंती. तर चला तर मग बघूया आपण कशा पद्धतीचा आजचा ब्लॉग आहे.
आता आम्ही मार्केटला चाललोय भाजी वगैरे आणायला आणि ते 1,500 रुपये आलेत त्याचे. चला, आता आम्ही आलेलो आहे घरी उरणमधनं आणि इथं आज आम्ही आणलेलं आहे चायनीज. कोणाकोणाला चायनीज आवडत आहे सांगा कमेंट करून आणि या तुम्ही पण चायनीज खायला. हो, लवकर या. ह्याच्यात आहे सूप, चिकन सूप पण मला आवडतो खूप जास्त. ढेरी ओ तुम्ही नका खाऊ का बोला, कारण की तुमची ढेरी खूप वाढली म्हणून.
फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है तू जा रे जा.
राजू यार, तू कुछ।
<laughs> आतमध्ये घेतलं आता. आज चला, बसा बसा, थंड होईल परत. परत गरम करायला लागेल मला. मित्रांनो, चायनीज खायला.
लाडकी बहीण योजना पार्टी.
<laughs> No, no, no.
खर्च केला नाही आम्ही.
हा.
खायचं मन केलं तर खायलाच लागेल ना, असं मन मारून चालणार?
ਮੈਂ ਗਿਰਿਆ ਹੋਇਆ ਬੰਦਾ ਜਮਾ ਨੀਚ ਬੱਲੀਏ।
फुल दिलंय.
फुल दिले. तर चला मित्रांनो, या जेवायला आणि आम्ही पण जेवण घेतो आता, तुम्ही पण जेवण करून घ्या. पाऊस चालू झालाय बघा बाहेर. बरं झालं आम्ही आता लवकरात लवकर आलो.
पटकन आलो आम्ही. छत्री घेऊन गेलेलो, पण छत्रीचा काहीच उपयोग झाला नाही.
हा.
उगाच छत्री अटकवली आणि नेली. हमेशा आमच्यासोबत असंच होतं, जेव्हा पाऊस असतो ना तेव्हा आम्ही छत्री नेत नाही.
असंच होतं.
जेव्हा छत्री नेली की पाऊसच येत नाही. हा, चिकन सूप.
नमन खाय.
लय दिवसांनी खाल्ले मी. छान. पहिले हे खात नव्हते चिकन सूप असलं वगैरे, पण
मला इथले आवडत नव्हतं, मला आपली लातूरची बिर्याणी अजून पण.
हा, मला पण लातूरची बिर्याणी आवडते.
इथं भेटत नाही बिर्याणी खायला.
आपण आता गावाला जायचंय ना, तर आपण जाऊया खायला मस्त बिर्याणी चिकन.
लातूरची बिर्याणी खूप मिस करतो मी, कारण खरंच लातूरची बिर्याणी म्हणजे लय भारी, लय.
इकडं भेटते बिर्याणी, पण तशी चव नाही लातूर सारखे. आम्ही रील्स बनवतोय आता. एक अशीच व्हिडिओ बनवावी म्हटलं. लिहा. आता आम्ही व्हिडिओ बनवणार आहे एक शॉर्ट व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ. तर तुम्ही पण नक्कीच बघा आमचा शॉर्ट व्हिडिओ आणि लाईक पण करा, आम्हाला सपोर्टही करा. शॉपिंग आणि मूवी, तर बघूया आज हे मला कुठं शॉपिंग किंवा कुठं मूवी बघायला नेतायत. सस्पेन्स.
ती कागद ठेव. तर मित्रांनो, जर तुम्हाला आम्हाला कॉमेडी व्हिडिओ आम्ही काल बनवलेला तुम्हाला बघायचा असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला जाऊन बघता येईल. तर मित्रांनो, <clears throat> आपला ब्लॉग इथंच संपलेला आहे. भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.